पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत रशिया शिखर परिषदेत सहभागी, ऊर्जा संरक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण करार. जम्मू काश्मीरमधल्या नवनिर्मित केबल पुलाचं आज संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीर, हिमाचल आणि पंजाब या तिन्ही राज्यांमध्ये संपर्क सुलभ. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात सर्वाधिक वेळ वाया, व्यंकय्या नायडू यांच्याकडून चिंता व्यक्त. चीनमधील मंदी आणि अमेरिकन फेड बँकेने केलेली दरवाढ या पार्श्वभूमीवर काळजीपूर्वक अर्थधोरण आखण्याची गरज reserve bank governor Raghuram Rajan यांच्याकडून व्यक्त. सरकारी बँकांकडून वितरित चौदा पूर्णांक एक टक्के तर खासगी बँकांकडून वितरित चार पूर्णांक सहा टक्के कर्जे बुडीत खाती जाण्याची भीती रिझर्व्ह बँकेच्या आर्थिक स्थिरता अहवालात व्यक्त. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या दौऱ्यावर जानेवारीत जाणार. रेल्वेच्या तात्काळ आरक्षणाकरता आता पंचवीस डिसेंबरपासून अधिक रक्कम मोजावी लागणार. दोन हजार पाच पूर्वी छापलेल्या नोटा बँकांकडे परत करण्याची मुदत आरबीआयने तीस जूनपर्यंत वाढवली. हिवाळी अधिवेशनात विदर्भ मराठवाड्यासाठी भरघोस मदत दिली, मुख्यमंत्र्यांचा दावा, तर सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केला, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची टीका. महिलांच्या सार्वजनिक स्वच्छतागृहांसाठी सर्वसमावेशक योजना आखण्याचे उच्च न्यायालयाचे सर्व पालिकांना आदेश. पंधरा ते अठरा जानेवारी दरम्यान एकोणनव्वदावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पिंपरी चिंचवड इथं होणार. कोळी आगरी मालवणी महोत्सवाचं सव्वीस डिसेंबरपासून ठाण्यात आयोजन, विविध कलाविष्कारांची मेजवानी. विविध राज्यातल्या आदिवासींचे कलाविष्कार पुण्यातल्या दर्पण आर्ट गॅलरीत साकार, एकोणतीस डिसेंबरपर्यंत प्रदर्शन सुरू. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिन ईद मिलाद उन नबी सर्वत्र उत्साहात साजरी. नाताळच्या सणानिमित्त बाजारपेठेत उत्साहाचं वातावरण, सांताक्लॉजच्या भेटवस्तूंबाबत चिमुरड्यांच्यात उत्सुकता.
आयसीसीच्या वार्षिक पुरस्कारांवर ऑस्ट्रेलियाची सर्वाधिक छाप, कर्णधार स्टीव्ह स्मिथ सर्वोत्तम क्रिकेटपटू. राज्यात थंडीची लाट, मुंबई महाबळेश्वरपेक्षाही थंड, नाताळपर्यंत थंडी राहण्याची शक्यता.